शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. मी वैभवी भावे, रत्नागिरी. गोकुळाष्टमी निमित्त संजीवन गुरुकुलमध्ये कीर्तनातून उद्बोधन व दहीहंडीचा थरार. पटवर्धन हायस्कूलच्या गुरुवर्य रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुलमध्ये गोकुळाष्टमी निमित्त कीर्तन व दहीहंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्णाच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर प्रबंधक सौ मनाली नाईक यांनी माजी विद्यार्थी व कीर्तनकार प्रभंजन नाखरे तसेच त्याला साथ देणारे माजी विद्यार्थी यश सोहोनी, माजी अध्यापक व पालक माधव इंदुलकर तसेच गुरुकुलचा विद्यार्थी आदित्य फल्ले यांचे पुष्प देऊन स्वागत केले. कीर्तनकार प्रभंजन नाखरे यांनी आपल्या कीर्तनातून मन, ध्यान व अभ्यास या संदर्भात मुलांचे उद्बोधन केले. कार्यक्रमानंतर दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांनी थरावर थर लावून गाण्याच्या ठेक्यावर दहीहंडी फोडली. सदर कार्यक्रम ज्येष्ठ अध्यापक दिनेश मोहिते यांच्या नियोजनाखाली तसेच प्रबंधक सौ मनाली नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. दरम्यान संस्थेचे सहकार्याध्यक्ष श्रीराम भावे यांनी या उपक्रमाला भेट दिली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.